नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राऊंड चार, ज्याला आपण इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असंही म्हणतो, तर त्या संदर्भातील हा व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपला चालू होणारा राऊंड तिसरा व सर्व बी एड कॅप राऊंडच्या अपडेटसाठी चॅनलला लिंक राहा. सर्व अपडेट आपल्याला वेळेत मिळत राहतील. विद्यार्थी मित्रो, आपला जो कॅप राऊंड फर्स्ट आणि सेकंड जे झालेले आहेत, आता त्यानंतरची आपली जी प्रक्रिया आहे तर ती कॅप राऊंड सेकंडचा उत्तरार्ध आपल्याला पाहायला मिळत आहे. अठ्ठावीस तारखेपासून आपल्या कॅप राऊंड सेकंडचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत व ते तीस तारखेपर्यंत चालणार आहेत. विद्यार्थी मित्रो, ह्या तीस तारखेला ॲडमिशन संपल्यानंतर आपल्याला एकतीस तारखेला पोर्टलवरती एक लिस्ट पाहायला मिळेल, ज्यामध्ये आपल्याला उर्वरित ज्या जागा आहेत, ज्याला आपण व्हॅकंट सीट म्हणू, त्या आपल्याला त्यांची संख्या कळेल, त्या पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर आपला जो कॅप राऊंड थर्ड आहे त्याच्या व्हॅकंट सीट्स आपल्याला कळतील. आपल्या कॅप राऊंड थर्डसाठी व्हॅकंट सीट किती आहेत, एकतीस आठ दोन हजार चोवीसला ह्या व्हॅकंट सीट आपल्याला डिस्प्ले होतील आणि ते आपल्याला आपल्या सी ई टी पोर्टलवरती, सी ई टी सेलवरती पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्याला जी प्रक्रिया करायची आहे, ऑलरेडी फील्ड जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना कॅप राऊंडचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो एडिट करता येणार आहे. त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म जे आहेत राऊंड तीनसाठीचे, ते आपल्याला एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भरता येणार आहेत. त्यानंतर e scrutiny, display of merit, final merit list, alphabetical merit list हे आपल्याला पूर्वी पर प्रमाणेच पाहायला मिळेल. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला अलॉटमेंट पाहायला मिळेल, म्हणजे आपला जो तिसरा राऊंड आहे त्याचे जे नंबर लागणार आहेत तेही आपल्याला पाहायला मिळतील. अठरा नऊ चोवीसला ती लिस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण ज्या संदर्भात आज चर्चा करणार आहोत तो म्हणजेच इन्स्टिट्यूट लेवल राऊंड, ज्याला आपण संस्था पातळीवरील राऊंड असंही म्हणतो. त्यामध्ये ॲसिस्टंट कॅप राऊंड असंही आपण त्याला म्हणतो. तर डिस्प्ले ऑफ व्हॅकंट सीट्स, आता तिसरा तिसरा राऊंड अजून होणं बाकी आहे विद्यार्थी मित्रो. तिसऱ्या राऊंडचे ऑप्शन फॉर्म अजून भरणं बाकी आहे. हे ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर त्याची अगोदर प्रोव्हिजनल मेरिट लागेल, नंतर फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर आपल्याला माहिती त्याचे ॲडमिशन्स होतील आणि व्हॅकंट सीट आपल्याला त्यानंतर कळतील. तर त्या व्हॅकंट सीट कळाल्यानंतर म्हणजे चोवीस नऊ दोन हजार चोवीसला आपल्याला व्हॅकंट सीट कळतील आणि त्यानंतरची पुढची जी कॅन्डिडेट्सची कृती आहे त्यामध्ये आपण इथे पाहू शकतात candidate fill in online option form. ऑनलाईनच option form भरायचे हे लक्षात ठेवा. परत आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी. College choices for institute level admissions, त्यानंतर आपल्याला कॉलेज चॉईसेस कधी द्यायचे आहेत फॉर्म भरून, तर पंचवीस नऊ दोन हजार चोवीस ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीस या तीन दिवसामध्ये, म्हणजेच ह्या दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये नाही आहे, दोन दिवसामध्ये पंचवीस व सव्वीस या दोन दिवसात आपल्याला काय करायचे आहेत, इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी आपले ऑप्शन्स फिल करायचे आहेत, भरायचे आहेत. त्यानंतर college generate online merit list through CAP portal from their log in, that is A CAP round म्हणजेच assistant CAP round seats and management quota seats if applicable. तर ते आपल्याला सत्तावीस तारखेला पाहायला मिळेल. त्यानंतर college will upload the merit list on the college notice board and college website. कॉलेजची वेबसाईट, कॉलेजच्या नोटीस बोर्डवरती आपल्याला हे लागलेलं पाहायला मिळेल. तसेच the generated merit list will be available on CAP portal also, that is C E T cell. C E T सेलच्या पोर्टलवरती सुद्धा आपल्याला ही लिस्ट पाहायला मिळेल, ती म्हणजेच सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसला. त्यानंतर विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, कधी घ्यायचे आहेत त्याचीही डेट आपल्याला दिलेली आहे, तर अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस ते एक दहा दोन हजार चोवीस. त्यानंतर विद्यार्थी मित्र, आपल्याला एक डेट इथं पाहायला मिळते, त्याला आपण म्हणतो कट ऑफ डेट. तर cut off date of admission म्हणजेच no admission will admission after the cut off date, that is third of the October two thousand twenty four. तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपली ही स पूर्ण प्रक्रिया कॅप राऊंड यावर्षीचे बंद होऊन जातील. त्यापूर्वी आपला थर्ड राऊंड अजून भरणं बाकी आहे, थर्ड थर्ड राऊंडचे ऑप्शन्स भरणं बाकी आहे आणि त्यानंतर फोर्थ राऊंड. तर यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे नंबर्स लागतील, ही बाब आपण अनुषंगाने लक्षात घ्या. आपल्याला फक्त ऑप्शन फॉर्म जे आहेत ते काय करायचे आहेत, जरा लक्षपूर्वक भरायचे आहेत. विद्यार्थी मित्रो, आपण आत्ताच पाहिलं की आपला जो कॅप राऊंड आहे थर्ड चालू आहे सध्या, फोर्थ कॅप राऊंडचा शेड्यूल आपल्याला अजून आलेला नाही आहे. तर फोर्थ कॅप राऊंड कसा चालवला जातो, कसा तो मॅनेज होतो आपल्याला पाहायचा आहे, त्याचं मॅनेजमेंट कसं असतं. तर हा जो कॅप राऊंड आहे विद्यार्थी मित्रो, त्याचा शेड्यूल आपलं येणं बाकी आहे. हा आपण मागील वर्षीचा शेड्यूल अभ्यासासाठी पाहण्यासाठी निवडलेला आहे, तो म्हणजेच अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी पब्लिश झालेला हा शेड्यूल आहे. शेड्यूलचं टायटल आपण ते पाहू शकता. त्यामध्ये नोटीस फोर त्यावेळेसची आहे ही दोन हजार तेवीसची B Ed assistant CAP round म्हणजेच round number fourth, instruction to the candidates and institute for institutional round, ज्याला आपण काय म्हणत असतो तर कॅप राऊंड चार असे आपण म्हणतो. तर इथं काही रिझोल्युशन्स आपल्याला पाहायला मिळतात, काही सूचना आपल्याला विद्यार्थ्यासाठी इथं पाहायला मिळतात. Candidate should edit or upload required documents in CAP application form if any mis mistake is there observed in their CAP form and should fill in the college options or choices for institute level round. आता लक्षात घ्या, सध्या आपला तिसरा राऊंड चालू आहे, तिसऱ्या राऊंडचे ऑप्शन फॉर्म अजून बाकी आहेत. तर इथे त्यांनी काय सांगितलं, कशी पद्धत आहे कॅप कॅप राऊंड चार जो आहे इन्स्टिट्यूट लेवल राऊंड, याची पद्धत कशी आहे. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, आपल्या लॉग इनमधून जे आपण सध्या लॉग इन करत आहोत तेच लॉग इनबद्दल इथं सांगितले जात आहे. तर आपल्या लॉग इनमधून काय करायचं आहे, आपल्याला ऑप्शन फॉर्म आपला चेक करायचा आहे एकदा. परत इन्स्टिट्यूट लेवल राऊंड जेव्हा चालू होईल तिथे काही नवीन टॅब आपल्याला तिथं आलेला पाहायला भेटतील. त्यामध्ये आपल्याला इन्स्टिट्यूट लेवल राऊंड चार यासाठी सहभागी होण्याची आपली संमती, त्यानंतर आपल्याला कॉलेजचे ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. जसे ऑप्शन फॉर्म आपण राऊंड फर्स्टसाठी भरले, सेकंडसाठी भरले किंवा आता आपण थर्डसाठी भरणार आहोत, सेम ऑप्शन आपल्याला काय करायचे आहेत इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी राऊंड नंबर चारमध्ये इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये भरायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं दुसरी सूचना दिलेली इथं पाहायला मिळते, ती म्हणजे college option fill for round third or previous rounds will not be considered. अगोदरचे म्हणजे राऊंड एक, राऊंड दोन, राऊंड तीनसाठी तुम्ही कोणते ऑप्शन्स दिले आहेत, कोणते ऑप्शन दिले नव्हते, ह्याचं काहीही देणं घेणं राऊंड नंबर चारमध्ये असणार नाही. तर आपल्याला काय करायचं? Institute level round, it is mandatory for all candidates to fill the fresh college option forms. आपल्याला परत फ्रेश कॉलेज ऑप्शन फॉर्म भरायचे. असं म्हणायचं नाही की तिसऱ्या राऊंडला मी भरले होते, मग तेच बेटरमेंटमध्ये मला चौथ्या राऊंडला मिळेल, ते मिळणार नाही. तर आपल्याला फ्रेश ऑप्शन्स भरायचे आहेत राऊंड चारसाठी. The fourth and final institute level round of admissions will be conducted at the level of admitting college. ज्या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन पाहिजे आहे त्या लेवलला, त्या कॉलेजला जाऊन आपल्याला हे ॲडमिशन्सचं काय करायचं आहे. सर्व ॲडमिशन्स आपण कॉलेजमध्ये जाऊनच काय करत असतो, सेटल करत असतो किंवा ते घेत असतो. Schedule declare on the course website. तर आपला जो कोर्स वेबसाईट आपल्याला जो शेड्यूल दिलेला आहे त्या शे शेड्यूलप्रमाणेच याचंसुद्धा का कामकाज चालणार आहे. पूर्ण प्रोसेस ऑनलाईन पद्धतीनेच आहे. आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत कॉलेजला, म्हणजेच ऑप्शन्स द्यायचे आहेत आणि त्यातून ज्याला आपल्याला नंबर लागेल मग तिथं गेल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करण्यासाठी जायचं आहे. नंतर ॲडमिशन इन्स्टिट्यूट लेवल राऊंडला घ्यायचं आहे. इथं फक्त एकच फरक आहे विद्यार्थी मित्रो, सध्या आपल्याला कुठल्याही कॉलेजला जाऊन डायरेक्ट ॲडमिशनची लिस्ट पाहता येत नाही. फक्त ह्या इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये काय होत असतं तर ते कॉलेज ती लिस्ट जी आहे त्या कॉलेजची आपापल्या कॉलेजची लिस्ट आपल्याला त्या कॉलेजमध्ये सुद्धा लागलेली पाहायला भेटते. त्या कॉलेजचा जर आपण ऑप्शन दिला असेल आणि आपला नंबर लागला असेल तर त्या लिस्टवरती सुद्धा आपल्याला नाव डायरेक्ट पाहायला भेटतं. तर जे आपण सध्या ऑनलाईन करत आलेलो आहोत राऊंड एकसाठी, राऊंड दोनसाठी, ते आपल्याला काय करायचं आहे राऊंड चारसाठी म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी ते आपल्याला डायरेक्टलीसुद्धा आपण करू शकतो आणि ऑनलाईनसुद्धा करू शकतो. म्हणजेच आपल्याला सध्या ऑनलाईनच आपल्याला सगळं ऑपरेट करायचं आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. राऊंड चारसुद्धा पूर्णपणे ऑनलाईन ऑपरेट होतो. तो फक्त ॲडमिशन घेण्याच्या वेळी आपल्याला काय करावं लागतं, कॉलेजला जावं लागतं. आणि ज्याला वाटलं की आपण ॲडमिशनच्या अगोदरच कॉलेजला भेट द्यावी तर आपल्याला ऑप्शन देताना सुद्धा कॉलेजला भेट देता येते, ऑप्शन कॉलेज थ्रूसुद्धा आपल्याला देता येतात. तेही ऑप्शन आपल्या लॉग इनमधून देतात, हे मात्र आपण विसरू नये. म्हणजेच आपण घरी बसून जे काम करू शकतो त्यासाठी आपल्याला कॉलेजमध्ये जायची गरज नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. अशा प्रकारे राऊंड चौथ्याचं आपल्याला रजिस्ट्रेशन, ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले आहेत आणि रजिस्ट्रेशन केले नाहीत त्यांनासुद्धा आपल्याला ह्या राऊंडला सहभागी झालेलं पाहता येईल. म्हणजे राऊंड तीनसाठी आपण रजिस्ट्रेशन करणारच आहोत, ज्यांचं रजिस्ट्रेशन बाकी होतं तर अनरजिस्टर्ड स्टुडंटने शंभर टक्के रजिस्ट्रेशन ती तिसऱ्या राऊंडमध्ये कंप्लीट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला चौथ्या राऊंडमध्ये सहभागी होता येईल, चौथा राऊंड फुलफिल करता येईल. त्यानंतर पुढची सूचना, the fourth and final institute level round of admissions will be conducted at the level of college. कॉलेजच्या लेवलवर तो चालवला जाईल, घेतला जाईल. त्यानंतर all assistant CAP round or institute level round seats available for admission in round fourth institute level round will be E filled in through the system generated mist merit list. तर आपला नंबर जो लागणार आहे विद्यार्थी मित्र, तो ऑनलाईनच लागणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या कॉलेजला आपण भेट दिली म्हणजे आपला नंबरसुद्धा त्या ऑनलाईन पद्धतीनेच लागणार आहे, ज्याला आपण system generated number, system generated merit list असं म्हणतो. त्या मेरिट लिस्टमध्ये आपला नंबर लागणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करायची आहे. पुढे it is obligatory. Obligatory म्हणजेच मेंडेटरी आणि मेंडेटरी म्हणजेच काय? Compulsory. Obligatory on the part of the admitting college to institute the process of the admission to the candidates in the merit list via email, S M S and publishing notices on the college website and the notice board. तर ज्या कॉलेजमध्ये आपण ऑप्शन्स दिलेले त्या कॉलेजला ते कम हा कॉलेजचा भाग आहे, यामध्ये आपल्याला काही कार्य कार्यवाही करायची नाही. तर कॉलेज हे काम करणार आहे. कॉलेज काय करेल, तुम्हाला ते ईमेलने कळवून तुमचा नंबर लागला असेल तुम्हाला एस एम एस पाठवेल किंवा नोटीस बोर्डवरती ते पब्लिश करेल किंवा आपली जी सी ई टी सेलची वेबसाईट आहे त्यावरती जी मेरिट लिस्ट लागणार आहे त्यामध्ये तुमचं नाव ते नक्कीच ॲड करेल. हे कॉलेजचं काम आहे. सहा नंबरचा ऑप्शन पॉईंट. त्यानंतर सात number, making free and the fair transparent admission. हे पण कॉलेजचं काम आहे. तर कॉलेज आपल्याला काय करेल, त्याची ॲडमिशन प्रोसेस आहे पूर्णपणे काय करेल, तो ट्रान्सपरंट चालवेल, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या गैरकृत्य तिथं होणार नाही, त्याची काळजीसुद्धा कॉलेजला आपण आपली घ्यावी लागणार आहे. या अशा प्रकारचा पॉईंट इथं मेन्शन केला आहे. पॉईंट नंबर आठ, candidate giving multiple choices for institute level round should keep in touch with the college and take judicious decision as per the their own merit and place in the individual college merit list. तर विद्यार्थ्याला वेळोवेळी ज्या सूचना मिळत असतील त्या सूचना आणि आपण दिलेले जे कॉलेज चॉईसेस आहेत त्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि त्याप्रमाणे कार्यवाही करायची आहे, म्हणजे शेड्यूलप्रमाणेच आपल्याला चालावं लागेल. त्यानंतर there will be a link for merit list of assistant CAP round in college log in. तर कॉलेज लॉग इनमध्ये सुद्धा आपल्याला ती मेरिट लिस्ट पाहायला मिळेल, तसेच स्टुडंट लॉग इनमध्ये सुद्धा आपल्याला ती पाहता येईल. त्यानंतर ॲडमिशन मेन्यू कसा असणार आहे, ॲडमिट कॅन्डिडेट फर्स्ट राऊंड, त्यानंतर एडिट ॲडमिशन, त्यानंतर cancel admission, pay accept fees accept acceptance त्याला आपण म्हणत असतो, सीट ॲक्सेप्टन्स फी, त्यानंतर institute level round merit list, generate merit list, manage N R I, विविध हे आपल्याला ज्या ऑप्शन्स पाहायला मिळतात त्याप्रमाणे ऑप्शन आपण यूज करायचे आहेत आणि ते आपल्याला उपयोगात आणायचे आहेत. इथं पाहू शकता तुम्ही मेरिट लिस्ट, इथे राऊंडचं नावसुद्धा दिलेलं आहे, इन्स्टिट्यूट लेवल राऊंड. सेम आपल्याला अशाच प्रकारचा राऊंड ह्या वर्षीसुद्धा अलॉट होणार आहे. आपला राऊंड चार्टचा अजून शेड्यूल जो आहे शेड्यूल ऑलरेडी दिलेला आहे, पण राऊंड चारची नोटीस येणं बाकी आहे, कारण राऊंड तीन अजून पूर्णपणे आपला बाकी आहे. ऑप्शन फॉर्म भरणं बाकी आहे. त्याचे ऑप्शन फॉर्म एक ते नऊ सप्टेंबर एक ते तीन सप्टेंबर, लक्षात घ्या, एक ते तीन सप्टेंबर आणि नवव्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला हे ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत.
एक तारीख, दोन तारीख आणि तीन तारीख, फक्त तीनच दिवस ऑप्शन फॉर्म आहेत राऊंड तीनचे, हे आपण लक्षात घ्या. आपण राऊंड चार संदर्भात बोलतो आहोत. तर apply for institute level round आपल्याला ह्यांनी डॅशबोर्ड दाखवला आहे, म्हणजेच लॉग इनमध्ये आपल्याला असं पाहायला भेटेल आणि आपल्याला तिथून अप्लाय करायचं आहे. म्हणजे पूर्ण काम ऑनलाईन आपण मोबाईलवरून, लॅपटॉपवरून किंवा पी सीवरून करू शकाल. अशा प्रकारे आपल्याला राऊंडच्या चौथा जो राऊंड आहे तो काय करायचा आहे, ऑपरेट करायचा आहे. त्यानंतर सर्व जी प्रक्रिया आपण राऊंड फर्स्टमध्ये केली, सेकंडमध्ये केली, थर्डमध्ये करणार आहोत, तर तशीच प्रक्रिया आपल्याला ह्या राऊंडसाठी सुद्धा करायची आहे. अशा प्रकारचा आपल्याला शेड्यूल हा मागील वर्षीचा पाहायला भेटतो. सेम शेड्यूल आपल्याला पाहायला भेटेल ज्यावेळेस आपलं notification C E T cell आपल्याला देईल. अशा प्रकारे राऊंड चार आपला पूर्ण होणार आहे. विद्यार्थी मित्रो, आपले सर्वांचे राऊंड तीनमध्ये मॅक्झिमम नंबर नंबर्स लागतील याची आम्हाला खात्री आहे. तसेच आपण व्यवस्थितपणे ऑप्शन्स भरावेत, जास्तीत जास्त ऑप्शन्स द्यावेत. राऊंड तीनचे ऑप्शन अजून बाकी आहेत. त्यानंतर आपल्या चौथ्या राऊंडकडे वळायचं आहे. लवकरच भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.